तब्बल सतरा वर्ष तुरुंगवास भोगल्यानंतर मुंबईचे डॅडी म्हणजे गँगस्टर अरुण गवळी यांची सुटका झाली. अरुण गवळी यांच्या सुटकेनंतर कुटुंबियामध्ये आनंदाचे वातावरण आहे. सध्या सोशल मीडियावर अरुण गवळी यांचे फोटो आणि व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. दरम्यान त्यांच्या पत्नीचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, ज्यामध्ये त्यांनी अपूर्ण राहिलेलं स्वप्न आणि पुढील आयुष्य कसं व्हावं याबद्दल सांगितलं आहे. सांगायचं झालं तर अरुण गवळी यांच्या पत्नीचं नाव Asha gawli आहे. त्यांना लोक मम्मी म्हणून देखील ओळखतात. Asha gawli म्हणाल्या, मला फक्त एका गोष्टीची खंत आहे, माझे पतिदेव माझ्या गवळी साहेबांसाठी माझं सर्वस्व त्यांच्यासाठी राहिलेलं आहे. काही स्वप्न पूर्ण झालेली नाहीत. आता एकच इच्छा आहे, आमचं वय झालं आहे, वयानुसार आता आमचा काळ उतरत आहे, त्यामुळे काही दिवस असे आहेत संपूर्ण कुटुंब एकत्र आणि देवाच्या भक्तीत काही दिवस घालवायचे आहेत. एवढीच एक इच्छा पूर्ण झाली पाहिजे, असं अरुण गवळी यांच्या पत्नी म्हणाल्या. Asha gawli यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ज्या माणसाला प्रत्येक जण घाबरतो त्या माणसावर त्यांनी प्रेम केलं आणि त्यांचं नातं लग्नापर्यंत नेलं. एक मुस्लिम कुटुंबातील मुलगी अरुण गवळी यांच्या प्रेमात पडते, प्रेमासाठी स्वतःचा धर्म बदलते आणि दगडी चाळीची मम्मी होते. आज तब्बल सतरा वर्षानंतर अरुण गवळी पुन्हा घरी आल्यामुळे Asha gawli यांना प्रचंड आनंद झाला आहे. सतरा वर्षाच्या तुरुंगवासानंतर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार सातच्या कमलाकर जामसंडेकर खून प्रकरणात अरुण गवळीला जामीन मंजूर केला. गणेशोत्सवादरम्यान भायखळ्यात परतलेल्या गवळीचे फुलांनी आणि उत्साहाने स्वागत करण्यात आले. अरुण गवळी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा जन्म एका सामान्य मराठी कुटुंबात झाला. ऐंशीच्या दशकात त्यांनी दगडी चाळीतून गुन्हेगारी विश्वात पाय ठेवला. सुरुवातीला अरुण गवळी यांनी रामा नाईक यांच्या गँगसोबत काम करण्यास सुरुवात केली. एकोणीशे अठ्ठ्याऐंशी मध्ये अरुण गवळी यांचे मित्र आणि गँग लीडर रामा नाईक यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर दाऊद इब्राहिम अरुण गवळी यांच्यामध्ये शत्रुत्व निर्माण झाले. धक्कादायक गोष्ट म्हणजे एकोणीशे ब्याण्णव मध्ये गवळीच्या माणसावर दाऊद इब्राहिमचा मेहुणा इब्राहिम पारकर याची हत्या केल्याचा आरोपही करण्यात आला.